ShivlilamrutParayan दिवस चौथा, अध्याय 7 आणि 8. निष्कपट भक्तीची महिमा, भील भक्त कथा, पूर्ण श्रवण कथा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. शिवभक्तांनो, मन शांत करा, डोळे अलगद मिटा आणि आपल्या मनाच्या नेत्रांनी कैलास पर्वताचे दिव्य रूप पहा. ध्यानस्थ भगवान शंकर, त्यांच्या शेजारी माता पार्वती आणि त्या पवित्र वातावरणात आज आपण शिवलीलामृताच्या आणखी एका गूढ भावपूर्ण अध्यायात प्रवेश करणार आहोत. आजच्या या पारायणात आपण जाणून घेणार आहोत, महादेवांना कोणती भक्ती सर्वात प्रिय आहे? विधी, मंत्र, यज्ञ की निष्कपट निरागस भावभक्ती? ज्यांना वाचता येते त्यांनी वाचावे, ज्यांना वाचता येत नाही त्यांनी भक्तिभावाने ऐकावे. वाचन केले तरी पारायण आणि श्रवण केले तरी पारायण, दोन्ही समान फलदायी आहे. चला तर मग ओम नमः शिवाय जपत या पवित्र कथेला सुरुवात करूया. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. कैलास पर्वतावर एके दिवशी माता पार्वती भगवान शंकराच्या चरणाशी बसल्या होत्या. त्यांच्या मनात भक्तीचे गूढ जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. त्या म्हणाल्या, नाथ, तुमचे भक्त अनेक प्रकारे तुमची पूजा करतात. कोणी वेदपठण करतो, कोणी मोठे यज्ञ करतो, कोणी सुवर्णमंडित मंदिर बांधतो. पण तुम्हाला खऱ्या अर्थाने कोणती भक्ती प्रिय आहे? महादेव स्मितहास्य करून म्हणाले, देवी, तुला एक कथा सांगतो. या कथेतून तुला कळेल की मला काय प्रिय आहे. दूर एका विस्तीर्ण अरण्यात एक शिकारी भील राहत होता. त्याचे जीवन अतिशय साधे होते. तो निरक्षर होता. त्याला वेद, शास्त्र, मंत्र काहीच माहीत नव्हतं. पण त्याचे मन निरागस आणि प्रेमाने भरलेले होते. दररोज सकाळी तो शिकार करण्यासाठी जंगलात जाई. एके दिवशी तो एका मोठ्या वृक्षाखाली थांबला. तिथे एक काळा दगड होता. पण त्या दगडाजवळ उभे राहिल्यावर त्याच्या मनात अनोखी शांतता मिळाली. तो दगड म्हणजे शिवलिंग होते. भिलाला ते माहीत नव्हते, पण त्याने त्या दगडाला देव मानले.
दुसऱ्या दिवशी तो नदीला गेला. भांडे नव्हते म्हणून तोंडात पाणी धरले. त्या दगडावर सोडले. जंगलातील पाने फुले वाहिली. शिकार केलेले मांस अर्पण केले. तो म्हणाला, देवा, माझ्याकडे हेच आहे, प्रेमाने स्वीकार करा. कैलासावरून पार्वती माता हे पाहत होत्या. त्या म्हणाल्या, नाथ, ही पूजा अशुद्ध नाही का? शिव म्हणाले, देवी, याची भक्ती शुद्ध आहे, म्हणून ही पूजा मला अत्यंत प्रिय आहे. एक दिवस शिवांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले. दुसऱ्या दिवशी भील आला. त्याने पाहिले, शिवलिंगातून रक्त वाहत आहे. तो घाबरला आणि व्याकुळ झाला. अरे देवा, माझ्या देवाला जखम झाली. तो इकडे तिकडे धावू लागला. औषधं शोधू लागला. पाने लावली, फुले लावली, काहीच उपयोग झाला नाही. तो हताश झाला. शेवटी तो म्हणाला, देवा, माझे डोळे तुझ्यापेक्षा मोठे नाहीत. त्याने एक डोळा काढून त्या जागी ठेवला आणि पाहता पाहता रक्त थांबले. थोड्याच वेळात दुसऱ्या बाजूने रक्त वाहू लागले. तेव्हा तो अजून घाबरला आणि तो म्हणाला, देवा, आता दुसराही देतो. पण त्याला दिसत नव्हते, म्हणून जागा चुकू नये म्हणून त्याने पायाचा अंगठा त्या जागी ठेवला आणि तरीही रक्त थांबत नव्हते. मग तो त्याचा दुसरा डोळा काढणार तितक्यात थांब माझ्या प्रिय भक्ता, महादेव असे करून प्रकट झाले. त्यांनी त्याचा हात धरला, त्याला दृष्टी परत दिली. भील त्यांच्या चरणाशी कोसळला. आनंदाश्रूंनी त्याचे डोळे भरून आले. शिव म्हणाले, तुला मंत्र माहीत नाही, विधी माहीत नाही, पण तुला प्रेम माहीत आहे, म्हणून तू मला सर्वात प्रिय आहेस. कैलासावर पार्वती मातांना भक्तीचे खरे तत्व समजले. शिव पुढे म्हणाले, देवी, मला सुवर्ण, यज्ञ, मोठे विधी नकोत, मला फक्त शुद्ध अंतःकरण हवे असते. भक्तांनो, आजच्या या कथेमधून आपल्याला एक अमूल्य संदेश मिळतो. तो म्हणजे शिवाला विधी नको, भाव हवा असतो. शुद्ध अंतःकरण, निष्कपट प्रेम आणि भक्ती हीच महादेवांची खरी पूजा आहे. त्या भील भक्ताची निष्ठा आपल्या मनात साठवा. आपल्या जीवनातही अशीच निर्मळ भक्ती जागृत हो, हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना. हात जोडून म्हणूया, हे महादेवा, आमचे मन शुद्ध ठेवा, आम्हाला खरी भक्ती द्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.